धुळे गुलमोहर शासकीय विश्रामगृह प्रकरणी अंदाज समितीमधील लाभार्थी आमदारांना आरोपी करा- अनिल गोटे. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकडच्या प्रकरणानंतर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नसल्याने माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. या प्रकरणाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असून आपण सांगितल्यानंतरही अद्यापही गुन्हा दाखल झाला नसल्याचे आपण त्यांना सांगितले असून त्या दिवशी आपण सायंकाळी 6 वाजता पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केल्यानंतर ते शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी आले नाहीत. यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील अनिल गोटे यांनी केली आहे. विधानमंडळाच्या आलेल्या समितीची बैठक शासकीय कार्यालयात होणे आवश्यक असताना ती खाजगी हॉटेलमध्ये का झाली असा देखील प्रश्न अनिल गोटे यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी अंदाज समितीच्या लाभार्थी आमदारांना आरोपी करण्यात यावे, तसेच या प्रकरणाची चौकशी करण्याचे नाटक करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी अनिल गोटे यांनी केली आहे.
आज पैसे होते हे पोलिसांना खात्रीपूर्वक माहिती होतं. माझा प्रत्येक शब्द लक्षात घ्या. मला सांगा की त्या ठिकाणी किशोर काळे आले होते, ॲडिशनल SP, हे कल्चर मशीन कसं घेऊन आले हो? त्यांना कोणी सांगितलं या ठिकाणी किशोर पाटील कुलूप लावून गेले? तरी रेस्ट हाऊसच्या शिपायाकडे का किल्ली मागितली नाही? मी प्रत्येक आरोप हा पुराव्यानिशी करीन. मला वाचाळपणा करायची सवय नाही, मी भाजपवाला नाही. मी आत्ता महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री राहुल नार्वेकर आणि विधान परिषद सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदेसाहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सांगितलं की तुम्ही आदेश देऊन 2 दिवस झाले तरी गुन्हा दाखल झालेला नाही. आणि मी यांच्याकडे मागणी केली की या पोलीस अधीक्षकाला निलंबित करा, कारण 6 वाजता तक्रार केल्यानंतर तो येत नाही.
हा अध्यक्षपदी अधीक्षक म्हणून राहायच्या लायकीचा आहे का तू? काय मी कधी IAS अधिकाऱ्याला, IPS अधिकाऱ्याला अरे तुरे बोललो नाही, पण यांनी स्वतःची लायकी सिद्ध केलेली आहे. नंबर 2ची गोष्ट की धुळे शहरामध्ये जिल्हा परिषद सभागृह, मी आमदार असताना नियोजन समिती सभागृह आणि महानगरपालिकेचं सभागृह असे तिन्ही सभागृह उपलब्ध आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का विधानसभेच्या गरिमेचा प्रश्न आहे. विधानसभेची गरिमा कशामध्ये आहे? काय तुमच्या आमदाराच्या हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी बार आहे अशा ठिकाणी मिटिंग घेण्यात आहे आणि पत्रकारांना मज्जाव का केला? आणि पत्रकारांना मज्जाव केला, भाजपचे लोक आज कसे गेले? काय म्हणून मी अध्यक्षांना पत्र लिहिले आणि यांना पण लिहिले सभापतींना की याच्यामध्ये विधानसभेची कुठली गरिमा सांभाळली गेलेली आहे काय?